सातपुडा शिक्षण संस्थेअंतर्गत सातपुडा कॉन्व्हेंट जळगाव जामोद येथे इन्स्पायर the scholars थाप कौतुकाची हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी मार्गदर्शन करताना सातपुडा शिक्षण संस्थेच्या कोषाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास करून तसेच जिद्दचिकाटी व मेहनतीच्या जोरावर आईवडिलांचे स्वप्न साकार करावे. विद्यार्थी हा अष्टपैलू असावा, त्याने आईवडिलांच्या कष्टाचे चीज करावे व भविष्यात आईवडिलांचे आधार व्हावे, समाजाचेही ऋण फेडावे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कृष्णरावजी इंगळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन, सातपुडा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे, सातपुडा शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर संदीप वाकेकर, संचालिका गौरीताई सातव, ॲग्रिकल्चर कॉलेजचे प्राचार्य योगेश गवई, हॉर्टिकल्चरचे प्राचार्य डॉक्टर विशाल तायडे, सातपुडा कॉन्व्हेंटचे प्राचार्य संतोष बकाल यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.